माझं तुम्हाला सांगणं आहे की मनात कोणताही संभ्रम हा अजिबात तुमच्या ठिकाणी राहता कामा नये. त्यामध्ये अजून पण काहींना नाही नाही ही एकच होतील राव, हे आपल्यालाच बनवतायत का काय कुणाला माहिती, तसं काही नाही. आता क्लिअर क्लिअर आम्ही सांगून पण ऐकलं जात नाही. मी बारामतीकरांनो दुसरं एक सांगतो, आता घरातले वरिष्ठ ते एकमेव आहेत, दुसरे म्हणजे आहेत परंतु ते पुण्यात असतात. त्याच्यामुळं मी आणि माझा परिवार सोडला तर कदाचित बाकीचे सगळे माझ्या विरोधामध्ये प्रचार करतील. एवढंच सांगायचं आहे, बाकीचे सगळे घरातले माझ्या विरोधात गेले तरी हे सगळे माझ्या बरोबर. एवढं इतरांच्या करता करून, जीवाचं रान करून कसं एकटं पाडण्याचा प्रयत्न काही जण करतात ते बघा.